लागतात काय? शेतकरी वर्ग आहे माझ्यासमोर, तेवढी फळं लागतात छे नाही. आली काही गळती, जेवढा मोहर लागलाय तेवढी फळं लागत नाहीत. काही आले आल्या गळतात. काय झालं, गेल्या वर्षी आंबेगाव परिसरात कीर्तनाला गेलो आणि एक सद्गृहस्थ माझ्याकडे आले, महाराज यंदा आमच्या घरी आंबारस खायला या. कशासाठी? म्हणलं अख्ख्या गावात कोणाच्याच आंब्याला मोहर लागला नाही, एवढा मोहर पठ्ठ्याच्या आंब्याला लागलाय. मोहर म्हणतो जरा मोहर हो, एक आबाळ फिरत, आले काही गळती, अख्खा खाली गळ पडतो. पण आता जेवढा मोहर झाडाला शिल्लक आहे त्या प्रत्येकच मोहराला कैरी लागते का? नाही ना, तिथं सुद्धा पडझड आहे, तिथं सुद्धा प्रत्येक मोहराला कैरी लागत नाही. मग ती कैरी आंबा या पदाला प्राप्त होण्याकरता बऱ्याच कैऱ्यातून एखादीच कैरी परिपक्व होते, त्याला काय लागला म्हणतात? पाड लागला म्हणतात. आमच्या पुणे जिल्ह्यात एक नारायणगाव आहे, नारायणगावच्या भाषेत पाडाला पिकलाय हा, पाट आहे का तुमचं? एखाद्याच कैरीला पाड लागतो, प्रत्येक कैरी परिपक्व होत नाही. मग आपण सगळे शेतकरी वर्ग आहे, आपण काय करतो, त्या सर्वच्या सर्व कैऱ्या उतरून घेतो आणि एका विशिष्ट जागेत पिकायला घालतो. कशात पिकायला घालतात? तिकडं आडीत पिकायला घालतो. हा, तुकोबाराय म्हणतात आता आडीत घातल्यावर तरी पिकायला पाहिजे ना बाकीच्या कैऱ्यांनी. काही कैऱ्या आडीत आल्यावर सुद्धा नाचतात. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे आधी चांगले होते पण माळा घातल्यावर बिघडले काही काही. तुकोबाराय उत्तर देतात, आ सूक्ष्मता साधतात. जेवढा आंब्याला मोहर येतो तेवढी फळे येत नाहीत. जेवढी फळं शिल्लक आहेत ती पाडा या पदाला प्राप्त होत नाहीत. जेवढी पाडाला लागलेत ती आंबा या पदाला प्राप्त होत नाहीत. मग आता मला सांगा, तुकोबाराय म्हणतात पहिल्या तीराला जाण्याकरता बरेच जण लागलेत वाटेला, परंतु बऱ्याच जणांची वाटेतच वाट लागते, परंतु पहिल्या तीराला काही जात नाहीत. तुकोबारायांना परत विचारलं, का बरं पहिल्या तीराला जात नाहीत? तुम्ही कस काय पहिल्या तीराला गेले? तुम्हाला ती वाट कठीण नव्हती का? आम्हाला सुद्धा ती वाट कठीण होती, मग तुम्ही कस काय पहिल्या तीराला गेले? तुकोबाराय म्हणतात आम्हालाही ती वाट कठीण होती, बहु अवघड वाट, कोणा सांगावा बोभाट, आम्ही कोणाला सांगणार बोभाट, परंतु आमच्या पाठीमाग आम्ही ज्यांची सेवा केली असा पांडुरंग परमात्मा, त्याची आमच्यावरती कृपा झाली. कारण कृपेशिवाय मनुष्य जीवन तरूच शकत नाही. विठ्ठल विठ्ठल. कारण कोणाच्या ना कोणाच्या आश्रयाशिवाय मनुष्य जीवन तरूच शकत नाही. आता आळंदीत मला म्हणण्यापेक्षा सगळीकडेच कोरोना आला होता, सगळ्यांचेच हाल झाले, परंतु आळंदीकरांना तारलं ना काही मंडळींनी. महाराज, त्या आळंदी पंचक्रोशीतील काही श्रीमंत लोकांनी किट तयार केले. 1 किलो शेंगदाणे, 1 किलो भगर, 1 किलो काय कांदे, 1 किलो बटाटे, असं पॅकेज तयार केलं आणि आळंदीच्या साधकांना आणून वाटलं. हे काय केलं? तारलं. कृपा झाली ना, ही सामान्य कृपा झाली. परंतु आपल्या जीवनाचा उद्धार व्हावा आणि पहिल्या तीराला आपण जाऊ, भगवान परमात्म्याच्या स्वस्वरूपामध्ये विलीन व्हावं, याच्याकरता जी कृपा आहे, तुकोबाराय म्हणतात ती आमच्यावर पंढरीनाथाची कृपा झाली, त्याचं आम्ही दास्यत्व केलं म्हणून हे आम्हाला प्राप्त झालं. एखादा मायका लाल म्हणे मी माझ्या स्वानुभवावर, माझ्या स्वतःच्या पातळीवर, मी माझ्या बाहुबलावरती एखादा जर म्हणत असेल मला सद्गुरूंच्या कृपेशिवाय आणि भगवान परमात्म्याच्या कृपेशिवाय मी हा भवसागर तरून जाईल, तर हे कदापि म्हणणं काय आहे, अशक्य आहे. तो तरुण जाऊ शकत नाही. आपलं उदाहरण लावता देवाने जरी विचार केला की मी स्वतःच्या बाहुबलावरती पहिलं तीराला जाईल तरुण, हे
ब्रह्मादिका पार ब्रह्मादिका पार
पहिला व्यावहारिक कृपा आणि दुसरी पारमार्थिक कृपा. व्यावहारिक कृपा म्हणजे काय हो? व्यावहारिक कृपेचे सुद्धा दोन प्रकार पडतात, एक कौटुंबिक कृपा आणि दुसरी सामाजिक कृपा. एखाद्या कुटुंबाच्या प्रतिनिधीने उच्चतम अवस्थेला जातं आणि त्या कुटुंबात मुख्य प्रतिनिधीने एखादा शब्द मांडला आणि बाकीच्या सदस्याने जर त्याला अनुमोदन नाही दिलं तर ते कुटुंब अधोगतीला जातं. मालक म्हणला की आपल्याला कांदे लावायचे आणि बाकीच्या सदस्याने सांगितलं ऊस लावायचे, तर बटाटे लावल्याशिवाय राहत नाही. <laughs> काय आहे कुटुंबामध्ये कसा असणे असू नये. कांता न दुर्भाषिणी, पुढचं लक्षण सांगतात, ऐकता तुम्ही. सन्मित्र सदनम, मित्र असावेत, सन्मित्र असावेत. कीर्तनात पखवाज वाजवणारे असावेत, कीर्तनाच्या अगोदर सतरंजा टाकणारे असावेत, कीर्तनाला पखवाजाला कणिक लागते, कणिक मळून आणणारे असावेत, नाही तर कीर्तन झाल्यावर गठ्ठे घालणारे खिशात नसावेत. <laughs> सन्मित्रम सधनम, ते सन्मित्र जरी असले तरी सधन असावे, म्हणजे त्यांच्याकडे पैसा असावा. बाळू किती मित्र आहेत तुला? चांगले 50 आहेत. चहा पाजतात का कधी तुला? हा मग मलाच त्यांना पाजावं लागतं. असं का गोळा करण्यापेक्षा एकच मित्र असावा. फोन केल्याबरोबर 5000 पाठव म्हणला गुगल पेला, 10,000चा मेसेज आला पाहिजे, असे मित्र असावे. सन्मित्र सदनम स्वयोशतिरती, घरचा करता पुरुष, कान उघडं ठेवून ऐका, आपल्याच पत्नीमध्ये रत असावा. स्वयोशतिरती आज्ञापरा सेवकाः, आणि आपला शिष्य आपला आज्ञेचं पालन करणार असावा, सांगन तेच काम करणारे, तोरीने करणार असावा. नाही तर सांगायचं बाळू तांब भरून घेर, बाळून तिकडूनच म्हणावं मालक आता तुम्हीच उभे राहिले, तुम्ही प्या दोन घोटन मलाही द्या तांब भरून. <laughs> असा सेवक नसावा. आज्ञापरा सेवकाः आतिथ्यम, दररोज त्या कुटुंबामध्ये अतिथीचं पूजन असावं. लग्न झालं म्हणजे आचारी घरात आला, बरोबर? मग आचारी घरात आल्यानंतर मग एकट्यानं जेवावं का? शास्त्रकार सांगतात एकेन न भुंजियात, ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय त्यांनी एकट्यानं कधी जीवू नये, दररोज एखादा अतिथी असावा. म्हणले महाराज पप्याच्या आईला बसतो ना घेऊन जेवायला, <laughs> पप्याच्या आई का अतिथी आहे का? नाही नाही, दररोज एखादा अतिथी असावा. ते म्हणाल महाराज आता अतिथी कोण मिळणार? काय ना दिलीप महाराजांच्या संस्थेतला दररोज एक अतिथी न्या. <laughs> तुम्ही म्हणाले एकच एकच भारी आहे 10,000पेक्षा. <laughs> महाराज एवढं नाचलं एकाला एकच घेऊन बघा तुम्ही. बरं ऐकता ना तुम्ही, ऐका. आतिथ्यम शिवपूजनम, दररोज शिवाचं पूजन असावं. आता इथं पाठीमाग शिवाचं मंदिर आहे, दररोज शिवाचं पूजन असावं, दररोज कानिपनाथाचं पूजन असावं, दररोज वारकरी पूजनम विष्णू पूजनम प्रतिदिनम, हे दररोज असावं. मिष्टान्नम पानम गृहे, जेवताना रोज गोड धोड पदार्थ एखादा असावा, नाही तर दररोज आनंद भाकर ठेचा मिरची असं काही असं नाही, गोड धोड पदार्थ असावा. म्हणजे महाराज चहा पितो की? चहा काय खाद्यपदार्थ देतो का? तो पेय पदार्थ देतो. शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नम पानम गृहे साधो संगम उपासते ही सततम. आणि दररोज त्या कुटुंबाला साधूचा संग असावा, दररोज साधूच्या दर्शनाला ते कुटुंब जावं. नाही दररोज जमलं तर किमान आठवड्यातून एकदा ते कुटुंब साधूच्या दर्शनाला जावं. नाहीच आठवड्यातून जमलं तर किमान 15 दिवसाच्या एकादशीला ते कुटुंब साधूच्या दर्शनाला जावं. नाही 15 दिवसातून जमलं तर किमान महिन्यातून ते एकदा कुटुंब साधूच्या दर्शनाला जावं. नाहीच महिन्यातून जमलं, किमान 6 महिन्यातून ते कुटुंब साधूच्या दर्शनाला जावं. नाहीच 6 महिन्यातून जमलं तर किमान वर्षातून तरी ते कुटुंब साधूच्या दर्शनाला जावं. आणि नाहीच वर्षातून जमलं तर किमान जन्माला आल्यापासून मरेपर्यंत तरी एकदा तरी साधूच्या दर्शनाला जावं. आणि नाही जन्मल्यापासून मरेपर्यंत साधूचं जर दर्शन झालं तर त्यांनी घरी जावं. आणि घरी जाऊन काय करावं सांगतो की ऐक, घरी जावं आणि त्यांनी बॅग भरावी आणि बॅग भरून त्यांनी सरळ पाकिस्तानमध्ये जावं राहायला. वाटलंच तर एका बाजूची खर्ची मी देतो, एकाच बाजूची का, तिकडंच दफन. जन्मल्यापासून जर मरेपर्यंत.